नमस्कार. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलात भरती सुरू आहे. भरती कोणत्या पदासाठी आहे, त्यासाठी पात्रता काय आहे आणि अर्ज कसा करायचा ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलातील कॉन्स्टेबल फायरची पदे भरण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. एकूण एक हजार एकशे तीस जागांसाठी ही भरती होतीये. पात्र आणि इच्छुक उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. अर्ज करण्याची सुरुवात ही एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून झाली असून ऑनलाईन अर्जाची शेवटची तारीख तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. पंधरा जानेवारी दोन हजार चार रोजी किंवा त्यानंतर केंद्र सरकारच्या सेवेत रुजू होणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना लागू असलेल्या परिभाषित अंशदायी पेन्शन प्रणालीनुसार त्यांना पेन्शनरी लाभ देखील मिळणार आहे. भरती प्रक्रियेमध्ये शारीरिक कार्यक्षमता चाचणी घेण्यात येईल. अर्ज करणाऱ्या उमेदवाराची शैक्षणिक पात्रता सायन्समधून बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराचं वय अठरा ते तेवीस वर्षापर्यंत असणं आवश्यक आहे. त्यासोबतच इतर श्रेणीसाठी जास्तीत जास्त वयात सवलत दिली जाईल. या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराला शंभर रुपये फीस द्यावी लागणार आहे. निवड झालेल्या उमेदवारांना एकवीस हजार सातशे रुपये ते एकोणसत्तर हजार शंभर रुपये मासिक वेतन दिलं जाईल. अर्ज कसा करायचा? सर्वप्रथम C I S F R E C T T dot C I S F dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. मुख्य पृष्ठावरील लॉग इन लिंकवर क्लिक करा. नवीन पृष्ठावरील न्यू रजिस्ट्रेशनसाठी मागण्यात आलेल्या आवश्यक त्या माहितीला भरून द्या. लॉग इन करून आवश्यक माहिती भरून अर्ज प्रक्रिया पूर्ण करा. शेवटी अर्जाचे शुल्क भरून फॉर्म सबमिट करा.